लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
केंद्र सरकारनं कांद्यावरील लागू केलेले वीस टक्के निर्यात शुल्क तात्काळ रद्द करून शून्य टक्के करावे या मुद्द्यावर आज गुरुवारी सकाळी लासलगाव बाजार समितीच्या कांदा लिलाव आवारात shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तसेच छावा क्रांतीवीर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी संतप्त झालेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांद्याचे लिलाव काही काळासाठी बंद पाडले. यावेळी केंद्र सरकारच्या कांदा निर्यात धोरणांविरोधात कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत सकाळी नऊ वाजता कांद्याचे लिलाव सुरू झाले. यावेळी कांद्याच्या दरात मोठी घसरण झाल्याचं दिसून आल्यानं शिवसेनेचे शिवा सुरासे, बाळासाहेब जगताप, संतोष पानगव्हाणे, अभिजित डुकरे तसेच छावा क्रांतीवीर संघटनेचे गोरख संत यांच्या नेतृत्वाखाली संतप्त झालेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांद्याचे लिलाव काही काळासाठी बंद पाडले. यावेळी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. खरीप हंगामातील लाल कांद्याचे मोठ्या प्रमाणात उत्पादन झाल्यामुळे गेल्या काही दिवसांपासून कांद्याचे दर प्रति क्विंटल अडीच हजार ते तीन हजार रुपयांनी घसरले आहेत. यामुळे कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. शेतकऱ्यांमध्ये त्यामुळे तीव्र संतापाची लाट उसळली आहे. केंद्र सरकारनं कांद्यावरील सध्या लागू केलेले वीस टक्के निर्यात शुल्क तात्काळ रद्द करून शून्य टक्के करावे, तसेच कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कांदा विक्रीतून झालेला तोटा भरून निघण्यासाठी सरकारनं शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये अनुदान द्यावे अशी मागणी यावेळी शिवा सुरसे यांनी केलेली आहे.
शेतकऱ्याच्या कांद्याला चांगल्या प्रकारे भाव मिळत होता, परंतु एवढ्या आठ ते दहा दिवसामध्ये सातत्याने त्या भावामध्ये उतार पाहायला मिळतोय. तरी शेतीमालाचा आजचं जे पिकवण्याचा खर्च आहे अशा भावामध्ये तो सुद्धा निघणं अशक्य आहे. तरी कांद्याचे भाववाढीसाठी शासनानं वीस टक्के लावलेलं निर्यात शुल्क हे बंद करावं. निर्यात ते वीस टक्के निर्यात शुल्क म्हणजे हा टॅक्स आहे शेतकऱ्यांकडून एक प्रकारे घेतलेला, हा रद्द करावा, जेणेकरून शेतकऱ्यांना थोडाफार दिलासा मिळेल. आणि लवकरात लवकर जर या गोष्टीवर गांभीर्याने विचार केला नाही तर shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मोठं जन आंदोलन या लासलगाव बाजार समितीत उभ उपस्थित केलं जाईल, हे तुम्ही याची दखल शासनाने घ्यावी.
आज या ठिकाणी लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याचे दर सतराशे ते अठराशे रुपये झालेले. त्या अनुषंगाने या ठिकाणी लासलगाव बाजार समितीमध्ये एक जन आंदोलन शेतकऱ्यांच्या वतीनं शेतकऱ्यांना बरोबर घेऊन करण्यात आलेले. गेल्या दहा दिवसामध्ये पाच हजार रुपये विकणारा कांदा आज या ठिकाणी बाजार समितीमध्ये पंधराशे ते सतराशे रुपये विकतोय. पण दहा दिवसामध्ये विकलेल्या कांद्याला शेतकऱ्यांना दोन हजार रुपये अनुदान शासनाने द्यावं ही आमची विनंती आहे. आणि N C C B F आणि नाफेड यांनी खरेदी सुरू केलेली कांद्याच्या फार्मर्स प्रोड्युसर कंपन्यांच्या वतीनं त्या कंपन्यांची खरेदी बंद करून शेतकऱ्याच्या खात्यावर सरसकट अनुदान जमा करावं. आणि या ठिकाणी बाजारभाव कमी होत असताना केंद्र शासनानं या ठिकाणी याचं लक्ष घालून त्वरित या यावर निर्बंध आणावे आणि वीस टक्के या ठिकाणी ड्युटी असलेली ड्युटी काम कमी करावी. या दोन दिवसामध्ये जर कांद्याचे भाव परत घसरले तर शेतकऱ्यांना बरोबर घेऊन shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं एक मोठं जन आंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल. मग ते जेल भरो असतील, रेल रोको सारखे आंदोलन या ठिकाणी करण्यात येतील, याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील.
साधारणपणे अर्ध्या तासानंतर कांद्याचे लिलाव पूर्ववत सुरू झाले. आज गुरुवारी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सकाळच्या सत्रात आठशे वाहनातून कांद्याची आवक दाखल झाली. कांद्याला जास्तीत जास्त दोन हजार पाचशे एक रुपये तर कमीत कमी सातशे रुपये तर सरासरी सत्तावीसशे रुपये भाव मिळाला आहे. संजय परमार, nashik news, Lasalgaon.